ज्यांनी चार दिशांनी चार पक्ष बदलले, विधान परिषद व विधानसभेला पडले, सभासदांच्या मालकीचा कारखाना विकला, एक टक्केवारीवर भाड्यानं दिला, ते मला ऊस दरावर बोलत आहेत, आमदार अभिजीत पाटील. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत निवडून यायची कुवत नाही, त्यांनी बोलू नये, आमदार अभिजीत पाटील. आमची लढाई भाजपशी नाही, आमदार अभिजीत आबा पाटील. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत माझी लढाई स्थानिक नेत्यांशी आहे, भाजपशी नाही, असं आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितलंय. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा शुभारंभ मेंढापूर येथील दुधेश्वर मंदिर इथं करण्यात आला. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख, तालुका अध्यक्ष अतुल चव्हाण, जिल्हाध्यक्ष वर्षाराणी शिंदे, महिला जिल्हाध्यक्ष पल्लवी पाटील, ॲडव्होकेट दीपक पवार यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार अभिजीत पाटील म्हणाले की ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची असताना विरोधी गटातील नेते विठ्ठल कारखान्यावर बोलत आहेत. विठ्ठल कारखान्यातील सभासदांचा माझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे विठ्ठल कारखाना निवडणूक व माढा विधानसभा निवडणुकीत मला यश मिळालंय. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक स्थानिक नेत्यांविरुद्ध लढत आहे, मात्र हे नेते माझी लढाई भाजपची असल्याचा अपप्रचार करत आहेत. माझी लढाई भाजपशी नाही तर स्थानिक नेत्यांची असल्याचं आमदार अभिजीत पाटील म्हणाले. मी घराणेशाहीला फाटा देत शिंदे परिवाराचा तीस वर्षाची सत्ता उलटवून टाकली व मायबाप जनतेनं मला मतदानरूपी आशीर्वाद देऊन काम करण्याची संधी दिली व मी आमदार झालो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, ज्यांनी चारही दिशांनी पक्ष बदलले, विधान परिषद विधानसभेला पडले, सभासदांच्या मालकीचा कारखाना विकला, एक टक्केवारीवर भाड्यानं दिला, ते मला ऊसदरावर बोलत आहेत. निवडणुकीमध्ये देखील माझ्या घरातील एकही उमेदवार या निवडणुकीमध्ये उभा केला नाही. समोरच्या बाजूला घराणेशाहीलाच पुढे करून उमेदवारी दिली आहे, याचा मतदारांनी ओळखायला हवं. रणजित शिंदे यांना माझे खुले आवाहन आहे की त्यांनी शेतकऱ्यांच्या उसाला चांगला दर द्यावा. पंढरपूर व माढा तालुक्यातील काही नेते स्वतःच्या स्वार्थापोटी भाजपमध्ये गेले असून ते पालकमंत्र्यांना साड्या लावण्याचं काम करत आहेत. काही राजकीय नेते सभेमधून मी चुकून आमदार झालो असं सांगत आहेत, मात्र मी तीस हजार मतांनी होऊन अधिक विजयी झालो आहे. त्यामुळे त्यांनाच बोलण्यास कोणताही विषय नसल्यामुळे ते विठ्ठल कारखान्यावर माझ्या वैयक्तिक टीका करत असल्याचं सांगितलंय. जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक आहे, त्यामुळे निवडणुकीविषयी त्यांनी बोलावे, विकासावर बोलावं असं आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितले. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदारांना सोलापूर जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमागे खंबीरपणे उभे राहावे, विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नये असं आवाहन यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलंय.
निवडणुकीवेळी तुमच्या विरोधात असलेले जे विठ्ठल परिवारातील गट होते त्यापैकी आता एक गट तुमच्या सोबत आहे आणि तुम्हा तुम्ही ताकदीने मैदानात उतरलाय, काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचं आपण बघितलं असेल, विधानसभेला ज्या ज्या लोकांनी मला सोबत त्या ठिकाणी साथ दिली त्या सगळ्यांना घेऊन आम्ही निवडणूक लढतोय आणि जे विरोधात होते ते सगळे विरोधात आहेत. त्यामुळं जी विधानसभेचा निकाल होता, जो लोकसभेचा निकाल होता, तोच उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती निकाल असेल.
पस्तीसशे रुपये दरावरून सातत्याने टीका होती आणि आज तुम्ही खुलं आव्हान दिले की सहाशे रुपये रणजित शिंदेनी जाहीर करावेत, काय सांगाल?
द्यावे द्यावे दिले की माहिती तयार आहे की.
द्यावेत, काय सांगाल यावर?
आमचं म्हणणं काय माहित आहे का, ह्यांचा डाव जे आहे की एकट्यानं द्यायला पाहिजे आणि ह्यांचं मात्र झाकून ठेवायचं. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, तुम्ही पैसे जमा करा, पैसे जमा केल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. आणि तुम्ही बोललाय, तुम्ही बोललेला असताना मला ज्या वेळेस तुम्ही विचारताय एक बोट करून, त्या चार बोटं तुमच्याकडे आहेत, त्याचा उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आणि जे कोण बोलत होते, ज्यांनी कारखाने विकले, ज्यांनी कारखाने चाळीस वर्ष भाड्याने दिले, त्यांची लायकी आहे का ह्या विषयावर बोलायची?
आबा जे राष्ट्रवादीचे अ, कार्यकर्ते किंवा राष्ट्रवादी नेते होते काय ते तिकडं पलीकडे गेले, त्याच्यामुळे आपल्याला काय फरक पडतो?
नाही, ती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते ना, ते नेहमीच विरोधात होते. कोणत्याही पक्षात राहून कुठेही राहून आम्हाला विरोध करणे हा त्यांचा धंदा आहे. आता ते त्यावेळेस कशावर गेले ते, आता तिकटासाठी गेलेत, त्यामुळं नवीन कोण तिकडे गेलेलं नाही. आणि विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीच्या आधी माझी पार्टी लहान होती, विधानसभेत वाढली आणि विधानसभेचा आमदार होईल का नाही ह्या भीतीनं दहावीस टक्के थांबली होती. आमदार झाल्यानंतर, आमदारकीनंतरचा माझा परफॉर्मन्स बघून ती दहावीस टक्के जनता अजून वाढली आहे. त्यामुळं उद्याच्या निकालात आपल्याला एकतर्फी निवडणूक दिसेल.
आबा, याला जोडूनच एक प्रश्न आहे. अं, विधानसभा असू द्यात किंवा विठ्ठल साखर कारखाना अं, निवडणूक असू द्यात, कल्याणराव काळे, युवराजदादा पाटील, गणेशदादा पाटील हे कायम तुम्हाला विरोध करत आले. नेमकी धुसफूस त्यांची काय आहे, त्यांचं दुखणं काय आहे, त्याच्यावर काय तुम्ही इलाज काय शोधून काढलाय का नाही, का त्यांना अशाच पद्धतीनं अं, विरोध करायला तुम्ही म्हणजे अं, प्रोत्साहन दिले?
भाग पाडाल भाग पाडाल.
मूळ मुद्दा आपण बघा, त्यांचं दुखणं त्यांना विचारलं पाहिजे. मला दिसतंय दुखणं काय माहित आहे का, आणि कालचा कार्यकर्ता आणि आमच्या विरोधात लढतोय, चेअरमन होतोय, आमदार होतोय, आमच्याच्यानं झालं नाही. ही चळफळाट असू शकते किंवा एखाद्या माणूस काय असतो, कर्तृत्व केलं तर आपण त्यापेक्षा चांगलं कर्तृत्व करतो. आणि दुसरी गोष्ट काय असती, एखाद्याचं कर्तृत्व आहे त्याच्यावर जळायचं काम पण होतं आणि मग त्या ह्याच्यामध्ये ह्याला विरोधच करायचा, अशा काही गोष्टी असतात. त्यातला काहीतरी प्रकार असू शकतो. तुम्ही त्यांना जर विचारलं नेमका अभिजित पाटलाला का विरोध, ज्या राजूबापूंचा प्रचार दोन हजार चारला अभिजित पाटलानं केला, ज्या कल्याणराव काळेचा दोन हजार चौदाला प्रचार केला, जो तुमचा कार्यकर्ता होता.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.